एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून जो निर्णय आला इस एसी आने एसी आने की सेड्यूल कास्ट आणि सेड्यूल ट्राईब एस सी आणि एस सी अनुसूचित जाती आणि जमाती याच्यामध्ये वर्गीकरण करून क्रिमिलेअर लागू करण्याच्या संदर्भामध्ये प्रत्येक राज्य सरकारला त्यांनी अधिकार सुप्रीम कोर्टाने बहाल केलेले आहेत की ज्या त्या राज्याने ठरवायचं की क्रिमिनल आणि वर्गीकरण शेड्यूल कास्ट शेड्यूल ड्राईटचं त्यांनी स्वतः करून घ्यावं असा आदेश सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून आला आणि देशामध्ये एकच आ, आवाज त्याच्या विरोधामध्ये उठायला चालू झाला म्हणजे जे राजकीय पक्ष आहेत शेड्यूल कास्टचे बेस असणारे जे राजकीय पक्ष आहेत या राजकीय पक्षांच्या माध्यमातून भारत बंदचं आंदोलन या देशामध्ये करण्यात आलं आंबेडकरी मुवमेंटमध्ये एक संभ्रमाची अवस्था या प्रश्नाच्या संदर्भात तयार झालेली आहे आंबेडकरी चळवळीमध्ये एक मत वर्गी आ, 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 या वर्गीकरणाचं आणि फिरविलेचं बनलेलं आहे दलित राजकीय दलित चळवळीचं नेतृत्व करणाऱ्या मायावती चंद्रशेखर आझाद या देशव्यापी लिडरने रामदाजी आठवले आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब या सर्वांची आपापली आप एक वेगवेगळी वे वे मतं आहेत याच्यामध्ये काही जणांनी याचं या समर्थन केलेलं या निर्णयाचं तर काहींनी याचा विरोध दर्शवलेला आहे विरोध आणि समर्थन या संभ्रमामध्ये सध्या आंबेडकरी चळवळ या, या निर्णयाकडे पाहत आहे तर मी एक आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता या नात्यानं या निर्णयाकडे एक सकारात्मक दृष्टीनं पाहतो याच्यामध्ये जे दोन निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत की क्रिमिलेअर आणि वर्गीकरण याच्यातलं क्रिमिलेअर जे आहे हे क्रिमिलियर याचा आम्ही डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं तीव्र निषेध करतो आणि हे लागूच होऊ नये याच्यासाठी आम्ही महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभं करणार आहोत परंतु वर्गीकरण हा जो स्वतंत्र मुद्दा आहे याच्यावर आमच्या पक्षाची ही भूमिका आहे की सेड्युलकास्ट वर्गीकरण हा काही महाराष्ट्रातल्या महार मान सांभार यांचा मुद्दा नाही शेड्यूल सेड्युलकास्टचं जे वर्गीकरण आहे हा भारतातल्या देशातल्या शेड्यूल सेड्युलकास्टमध्ये अप्पर कास्ट आणि लोअर कास्ट असं जे विभाजन झालेलं आहे म्हणजे आर्थिक आणि शैक्षणिक विषमता मध्ये कास्टमध्येही मोठ्या प्रमाणामध्ये आलेली आहे म्हणजे आरक्षणाची जी मूळ कन्सेप्ट आहे छत्रपती शाहू महाराजांची ही कमजोर लोकांना ताकद देण्यासाठी आरक्षण हा फॉर्म्युला त्याने राबवलेला आहे तर याच आरक्षण फॉर्म्युल्याला पुढे नेऊन वर्गीकरण हा फॉर्म्युला आहे म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर पाहायला गेलं तर एकोणसाठ जाती कास्ट मध्ये काम करत आहेत तर कास्ट मध्ये सुद्धा आपण जर आप आजचा दोन हजार चोवीसचा जर सर्वे केला तर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला आर्थिक आणि शैक्षणिक कास्ट मध्ये तफावत लागेल म्हणजे याच्यामध्ये हा प्रश्न महार आणि मान यांचा नाहीये हा प्रश्न टोटल सेड्युल कास्ट मधल्या शैक्षणिक आणि आर्थिक विषमतेचा आहे याच्याकडे आंबेडकरी मुवमेंट आरक्षणाला संघाने हात घातला आरक्षण आता संपुष्टात येणार संविधान आता संपुष्टात येणार अशा पद्धतीची चर्चा सध्या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे परंतु एक आंबेडकरवादी कार्यकर्त्याचा जो दृष्टिकोन असायला हवा की आपल्यापेक्षा आर्थिक शैक्षणिक मागास असणाऱ्या प्रवर्गांना आपण ताकद देणं न्याय देणं संधीची समानता उपलब्ध करून देणं हे आंबेडकरी चळवळीचा दृष्टिकोन असतो आणि या दृष्टिकोनातून म्हणजे अजिंक्य चांदणे कुठल्या कास्ट मध्ये जन्माला आला याच्याशी आपण काही घेणं देणं नसलं पाहिजे परंतु तो जो विचारधारा लीड करत आहे ती विचारधारा आंबेडकरी मुवमेंट शिकवते की संधीची समानता पसरवण्यासाठी आंबेडकरी सर्व काम करते मग संधीची समानता म्हणजे काय की ज्यांना संधीच मिळालेली नाही यांच्यामध्ये संधी उपलब्ध करून देण्याचं काम वर्गीकरणाच्या माध्यमातून होऊ शकतं असं आमचं या ठिकाणी भूमिका आहे म्हणजे आरक्षण हे जे फॉर्म्युला शाहू महाराजांनी एका उदाहरणाच्या माध्यमातून साध्या स्पष्ट केलं कमजोर घोडे आणि ताकदवर घोडे तर ता आता या देशामध्ये कमजोर घोडे कोण आहेत आणि ताकदवर घोडे कोण आहेत जे शैक्षणिक दृष्ट्या त्यांच्यामध्ये स्वातंत्र्यानंतर मोठी चळवळ शिक्षणाची उभा राहिली हे हा वर्ग पुढे गेल्याच्या नंतर माग जो अंधश्रद्धेमध्ये अज्ञानामध्ये बरबटलेला जो समाज आहे याला मात्र प्रवाहात आणण्यासाठी आरक्षणाचं वर्गीकरण गरजेचं आहे असं आमच्या पक्षाची भूमिका आहे आणि याच्यासाठी आम्ही आरक्षण वर्गीकरणाचं समर्थन करतो परंतु त्याला लागून जे केंद्रशास सुप्रीम कोर्टाने क्रिमिनल जे लागू केलेलं आहे याचा मात्र आम्ही आमच्या पार्टी